हाय हॅलो नमस्कार, मी jayashri. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jayashri Dhadge यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही सर्वजण बसलेलो आहोत आणि इकडे गॅस चालू होता, शिट्टी झाली आहे, त्यासाठी गॅस कमी करायला इकडे आलेला आहेत. गप्पा मारत बसलेलो निवांत. कालचा थकवा अजून कोणाचा गेलेला नाही आहे, त्यामुळे निवांत काम चाललं होतं. आणि तोपर्यंत म्हटलं चला गप्पा मारूया सगळेजण मिळून, कारण की आज सगळेजण जाणार आहेत. आज आई अण्णा ते जातील म्हणजे शिक्रापूरवाले, आणि उद्या चाकणवाले सगळेजण जातील आणि घर खूपच खाली खाली होणार आहे. तर तुम्हाला किचन दाखवते, अजून सेट करायचं बाकी आहे. तर विचार केला की नंतरच सेट करूया, सर्व गेल्यानंतर निवांत हळूहळू.
नको बाबा, आता नीट झाली.
इकडं आमच्या मावशींचं चालू आहे शंकरपाळ्या, गोड गोड शंकरपाळ्या बनवणार मावशी. उठली का इहू? मग आजी काय बनवते बघ. अरे बापरे, किती गरम गरम तेल टाकले बघ आता आजीने. रवा, मैदा आणि गरम तेल. मोहन बाटली इथे ठेव वरती. तर आम्ही हे सगळं मिश्रण आहे ते घालणार आहोत. गुलाबजामचा जो पाक वाचलेला आहे ना, शिल्लक राहिलेला आहे त्याच्यामध्ये. हो ना मावशी? आणि ते सगळे निघालेले आहेत. बॅगा वगैरे आम्ही सगळे बाहेर ठेवलेले, गाडीवाल्याची वाट बघतोय. संध्याकाळची 7ची गाडी आहे. काल आईन ते गेले होते, आई अण्णा गेले, आता चाकणवाले सगळे चालले. शिक्रापूरवाले गेले, तर चाकणवाले चालले. आणि इहू पण जाणार आहे. बाय बाय इहू, जा आता, बाय.
तुला इथं सोडणार काकी, इथं सोडा. आपण जाऊ.
मावशी परत यायचं, मावशी परत यायचं.
साईला लय हुशार आहे चपाती. आता दोन साड्या ठेवल्यात मी, तरी काही फरक नाही. तुम्ही दोन फरक, दोन साड्या, दोन ब्लाऊज ठेवल्यात. मी तरी एक एकच ठेवले मी.
परत त्यावेळेस रिकामं यायचं.
मग मी सांगितलं ना खाऊ घेऊन यायचं काही.
हा नाही.
तर गाडीवालीची वाट बघते. कार आहे, त्या कालचा ड्रायव्हर आहे, त्याला सांगितलं की ये न्यायला, माणसं जास्त आहे, कार आहे.
इन्सुलिन घेतला आत्या?
आणि आम्ही काही जण जातील टू व्हीलरवर.
बाबा
काय करते इहू? त्याच्यात कोण टाकतं? तुला मी याच्यावर लक्ष ठेवायला लावलं होतं. तर हे वाळवणीचे पदार्थ आहे, पापड आहे, ते पापड थोडं उन्हात लावते कारण की ना बुरं यायला लागला थोडासा. आणि इकडे कढीपत्ता आणला होता ताईंनी, तर तो दोनदा ऊन दिलेला आहे. आता परत ऊन देते, थोडंसं ऊन येते इथे, नाही तर मग टेरेसवर देणार आहे. तर हे असं रुटीन चालू झालेलं आहे आमचं सगळे पाहुणे गेल्यानंतर, हो की नाही? आणि हे असं पाईपमध्ये टाकतात का? तुळस मस्त बहरली आहे. आणली त्या दिवशी थोडीशी कोमजली होती, त्यानंतर छान तुळस यायला लागलेली आहे. चला आता हिला लक्ष ठेवायला सांगितलं आहे आणि मी माझं कामं करून घेते, पटकन उरकून घेते. बरीचशी कामं आहेत, सगळे ते करायचे आहेत. बॅगा रिकाम्या करायच्या आहेत. तुम्हाला कपाट दाखवते, हे कपाट आवरायचं आहे आज. आणि सगळ्या बॅगांमधले कपडे कपाटामध्ये लावून द्यायचे आहे, व्यवस्थित सेटअप करायचे कपाट. तर तुम्हाला आधी दाखवते बिफोर आवरण्याचा अगोदर जे काही कपाट असतं ते बघा. आमची अशी कपाटाची हालत होती, 2-4 दिवस कसं पण यूज केलेलं आहे. आणि इकडे पसाराच पसारा घरामध्ये तुम्हाला दिसत असेल. बॅगा ओपन करायच्या, ते अनपॅकिंग करायचे आहे. तिकडे गादीवर म्हणजे दिवाणावर सगळे सामान ठेवलेले, वरती एक बॅग ठेवली. आता इथले सगळं आवरून वरती पानावर काही सामान लावून देणार आहे. आणि कपाट आवरायला घेतलेलं होतं मी. घर इतकं खाली झालं ना, एकदम असं किती माणसं होते, 10-12 माणसं, त्यातून आता आम्ही फक्त तिघंच राहिलेलो आणि आज तर आम्ही दोघीच होतो. मग ठरवलं कपाट आवरून घेऊया, एक एक काम कमी होऊन जाईल, खूप सारं काम एका दिवशी करणं शक्य होणार नाही आहे. मग वेळात वेळ काढून ते कपाट आवरायला घेतलं. आणि बॅगा तुम्ही पाहिल्या असतील किती भरलेलं होतं आमच्या. तर अनपॅकिंग करताना ठरवलं की कोणासाठी कोणता कप्पा द्यायचा. जसं की आता भानुदासचे कपडे इस्त्री वगैरे केल्यानंतर माझ्या साड्या त्या सगळ्या इथे वरती हँगरला लावणार आहेत. आणि जे प्रेस केलेले कपडे नसतात ना ते खाली घड्या घालून ठेवायचे आहेत फोल्डिंग करून. आणि माझा खालचा कप्पा होता जो की मी माझे आता ड्रेस लावते, इहूचा एकदम शेवटचा, ते तुम्हाला नंतर दाखवेल मी कसं सेटअप केला आहे त्याचा.
आणि इकडे बांगड्यांचं आहे ना, तुम्ही बघताय, तर माझ्या काही बँगल्स आहेत त्या मी इथे लावणारच आहे, ते तुम्हाला दाखवेल नंतर. आणि बाकीचे छोटे मोठे वस्तू आहे, डॉक्युमेंट वगैरे, ते सुद्धा कपाटात ठेवायचे, पण जसं वेळ मिळेल तसा. पण त्याआधी म्हटलं कपड्यांचं एकदा लाईन लावून देते, जेणेकरून ना कपडे सापडतात तरी रोज रेग्युलर आणि बाहेर जाताना कोणते घालायचे ते वेगळे करून ठेवत होते. आणि असं प्लॅनिंग केलं ना आपला वेळ वाचतो. नियोजन हा ईश्वरी गुण माझ्या तुमच्या आयुष्यात सदैव उपयोगी पडतो. माझ्या यूट्यूब फॅमिलीमधील किती मेंबर्स आहेत की नियोजन करतात? I know हे थोडेसे डिफिकल्ट वाटेल करायला, अंगवळणी पडायला मलाही थोडे डिफिकल्ट वाटले. मीही यात एक्सपर्ट नाही बरं का. हे कौशल्य म्हणजे स्किल आहे जे रेग्युलररित्या केल्यास मला करणे शक्य होईल, तुम्हालाही होईल शक्य, करून तर पहा. प्रयोजनानुसार नियोजन करावे, नियोजनानुसार आयोजन असेल तर चिंतेचं कारण काय? तुम्हाला तुमच्या आयुष्यात चिंता नको आहे ना, मग नियोजन करा, हे कौशल्य शिका आणि जीवन आनंदी बनवा. हे शिकायला तुम्हाला थोडा वेळ लागेल, मलाही लागलेला आहे आणि मीही शिकते अजून, पण याचा चांगला परिणाम तुम्हाला पुढे आयुष्यात नक्कीच दिसून येईल, जसा की मला आत्ता दिसतो आहे. हे तुम्ही व्हिडिओमधून पाहत आहात आणि यापुढेही पाहणार आहात. असो किती अडचणी, आनंदात राहूयात, हसताना जगायचे, पुढे पुढे जाऊयात, हे वाक्य आणि ते मी सारखं आठवत असते आणि मला एक एनर्जी येते ह्या वाक्याने. काय कोणास ठाऊक, पण खूप छान वाक्य आहे. तुम्ही पण ते हे वाक्य पाठ करूनच ठेवा, कुठेतरी लिहून ठेवा आणि चिटकवून ठेवायचं आरशाला, कपाटाला, फ्रीजवर, आणि वाचत राहा. कधी वाटलं ना आपले प्रयत्न कमी पडत आहेत तर हे वाक्य आठवायचं आणि प्रयत्न करायचे. आत्ता ना माझ्या डोक्यामध्ये खूप साऱ्या गोष्टींचं प्लॅनिंग आहे. नवीन घरात आलो आहे तर आता काय काय प्लॅनिंग करायचं, कसं घर सजवायचं आहे, ते सर्व आयडियाज तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं जर तुम्ही नवीन असाल, आणि जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी नवीन काही सांगायलाच नको, तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट. नवीन कॉलनी आहे, पिण्याची पाण्याची सोय नाही, तर फिल्टर बसवला आहे आणि या फिल्टरसाठी माझे नंदुबाई आहेत, त्यांनी काही पैसे दिलेले आहेत आणि मी सुद्धा त्यामध्ये ॲड केलेले आहेत आणि फिल्टर बसवला आहे. रात्रीच्या जेवणानंतर आमची मोहीम सरकली आहे बेड आवरण्याकडे आणि उरले सुरलेलं जे काही सामान आहे ते आम्ही सर्व बेडमध्ये टाकलेलं आहे. त्यामुळे ना आता घर एकदम टापटीप आणि खूप पसारा नसलेलं घर दिसायला लागलेलं आहे. <laughs>